वणी शहरात ज्येष्ठ भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त नवीन कार्यकर्त्यांनी पक्षात प्रवेश केला, तर नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. वणी मंडळ अध्यक्षपदी मनोज थोरात, तर वणी मंडळ उपाध्यक्षपदी रोशन समदडिया, पंकज शिवले, युवा मोर्चा अध्यक्षपदी मुकेश सिसोदिया, सोशल मीडिया प्रमुख म्हणून महेश कावळे, एसटी मोर्चा अध्यक्षपदी हेमराज डंबाळे, तर उपाध्यक्षपदी यशवंत गायकवाड यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या बैठकीत राहुल गांधी यांच्या अनुसूचित जाती जमाती बाबतच्या विरोधी भूमिकेबाबत निषेध, तसेच ज्ञानेश्वर महाराव संभाजी ब्रिगेड यांनी प्रभू श्रीरामांचा अपमान केलाय, तर स्वामी समर्थ महाराज यांच्या विरोधात आक्षेपार्ह व्यक्त केला. या अनुषंगाने हिंदू धर्मियांच्या भावनांचा निराधार केला, त्याचाही यावेळी निषेध करण्यात आला. यावेळी बैठकीला डॉक्टर मधुकर आचार्य, राजू बस्ते, कचरदास करवंदे, प्रकाश बोरा, बाळासाहेब देशमुख, बाळासाहेब शिंदे, प्रमोद भांबेरे, सुरेश वर्मा, चंदूकाका रणधीर, प्रकाश ठाकरे, गणेश माले, वैभव बोरा, प्रद्युम्न चंद्रात्रे यांचं पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी अनिल गांगुर्डे, वणी.